जाऊया. ओम, पालघरची जागा आम्ही जाहीर करू असं बावनकुळे म्हणतात, तर पालघरचा उमेदवार नेमका कोण असू शकेल?
अमित, अगदी बरोबर आहे. ज्याप्रमाणे दक्षिण मुंबई आणि ठाण्याचा निकाल लागला त्या पाठोपाठ आता पालघरबाबत सुद्धा आज रात्रीपर्यंत निर्णय होऊ शकतो अशा प्रकारची माहिती समोर येते. विद्यमान खासदार जे आहेत शिवसेनेचे तिथले राजेंद्र गावित यांच्याकडून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजेंद्र गावित यांच्याकडून उमेदवारी अर्ज घेण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात जो अर्ज लागतो तो घेण्यात आलाय. स्थानिक पातळीवरचा जर आपण विचार केला, स्थानिक समीकरणांचा जर आपण विचार केला तर कुठेतरी विद्यमान खासदारांच्या बाबतीत दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये जी काही नाराजी आहे, विशेषत्वानं भाजपच्या कार्यकर्त्यांचे जे काही आक्षेप त्यांच्याबद्दल आहेत, त्यामुळे राजेंद्र गावित यांना परत एकदा भाजप संधी देईल का अशा प्रकारचा एक प्रश्न सुद्धा या ठिकाणी निर्माण केला जातोय, उपस्थित केला जातोय. मात्र जर राजेंद्र गावित यांना उमेदवारी दिला दिली नाही तर त्यांची भूमिका काय असेल हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. अवघे दोन दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उरलेत. आजचा दिवस एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त सुट्टीचा आहे, त्यामुळे उद्याचा आणि परवाचा असे केवळ दोन दिवस शिल्लक असताना अटीतटीच्या या सामन्यामध्ये नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार आणि त्या उमेदवाराचं काम दोन्ही पक्षाचे लोक करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसऱ्या बाजूला ठाकूर जे तिथले स्थानिक राजकीय एक मोठे नेते आहेत त्यांचा सुद्धा प्रभाव या भागामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्याशी भाजप कशा प्रकारे चर्चा करणार आहे, त्यांची भूमिका स्वतंत्र असणार आहे की ते भाजपला समर्थन करणार आहेत, या सगळ्या विषयांची उकल लवकरात लवकर होईल आणि आज एक रात्रीपर्यंत याबाबत उमेदवाराची निश्चिती होईल अशी माहिती समोर येते. अमित.
निश्चित ओम, त्यामुळे कोणाचं नाव समोर ते पाहणं महत्त्वाचं असेल. किरण आणि ओम, तुमच्या दोघांचेही आभार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.